आपण सगळ्यांनाच तेजस्वी, चमकणारी त्वचा हवी असते. पण खरं गुपित एखाद्या उत्पादनात नसेल तर? तुमच्या रात्रीच्या दिनचर्येत ते असेल तर? एलेराला भेटा. तिने निर्दोष त्वचेसाठी खूप प्रयत्न केले, प्रत्येक सिरम आणि क्रीममध्ये गुंतवणूक केली. तिचं कपाट भरून गेलं होतं, तरी तिची त्वचा निस्तेज, थकलेली, हट्टीपणे प्रतिकार करत होती. तिने तिच्या हट्टी त्वचेला दोष दिला. एलेराने तिची दिनचर्या वाढवली, त्यात आणखी पायऱ्या जोडल्या, मास्कसाठी लवकर उठू लागली. तिने सामाजिक भेटीगाठी, अगदी झोपही कमी केली. तिने आणखी प्रयत्न केले, तिला वाटले की ती सगळं बरोबर करत आहे. तरीही चमक दूरच राहिली. डार्क सर्कल्स तसेच होते, तिचा चेहरा ताणलेला दिसत होता. एका आठवड्यात खूप थकून एलेरा नुसतीच अंथरुणावर कोसळली. कोणत्याही विधीसाठी ती खूप थकून गेली होती. तिने 3 रात्री तिची संपूर्ण दिनचर्या वगळली, फक्त गाढ झोप घेतली. तिच्या आश्चर्याला पारावार नव्हता, तिच्या त्वचेला नैसर्गिक चमक आली. डार्क सर्कल्स कमी झाले, तिचा चेहरा लक्षणीयरित्या फ्रेश दिसत होता. कोणतीही उत्पादने नाहीत, तरीही तिची त्वचा बदलली. एलेराला जाणवले की ती तिच्या त्वचेसोबत नाही, तर तिच्या शरीराच्या मूलभूत विश्रांतीच्या गरजेसोबत लढत होती. बाह्य उपायांच्या तिच्या प्रयत्नांनी झोपेला मागे टाकले होते, जे एक शक्तिशाली अंतर्गत दुरुस्ती यंत्रणा आहे. खरं ब्युटी ट्रीटमेंट एखाद्या डब्यात नव्हतं, ते होतं तिच्या शरीराला बरं होऊ देणं. कधीकधी उपाय म्हणजे जास्त काही करणं नाही, तर फक्त आराम करणं. तुमच्या झोपेला प्राधान्य द्या, फक्त ऊर्जेसाठी नाही, तर तुमच्या त्वचेच्या खऱ्या चमकेसाठी. तुमच्या शरीराला त्याचं जादूचं काम करू द्या. ब्युटी स्लीपचा स्वीकार करा, नैसर्गिक चमक मिळवा. अधिक माहितीसाठी MarathiRepo सबस्क्राईब करा.